आहेत. ठळक बातम्या ऐकूयात.
ठळक बातम्यांशी अभिमान संलग्न आहेत प्रसाद संगम यांचे अकॉर्निया इन्व्हेस्टमेंट. सुरक्षित गुंतवणूक, सुखद भविष्य. अकॉर्निया इन्व्हेस्टमेंट.
विविध भारती पुणे. ठळक बातम्या. जागतिक क्रीडा पत्रकार दिन काल साजरा करण्यात आला. क्रीडा संस्कृतीला प्रोत्साहन देण्यामधलं क्रीडा पत्रकारांचं व्यावसायिक योगदान साजरं करण्यासाठी दरवर्षी क्रीडा पत्रकार दिन साजरा केला जातो. मुंबईच्या क्रीडा पत्रकार संघटनेनं यानिमित्त क्रिकेटपटू रवि शास्त्री यांच्यासह अन्य काही जणांना जीवनगौरव पुरस्कार जाहीर केले तर त्रिपुरामध्ये क्रीडा पत्रकारितेविषयीची विशेष कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. राष्ट्रीय महिला आयोगाकडे देशातल्या विविध भागातल्या पीडित महिला तक्रार दाखल करतात. त्यांना दिल्लीतल्या आयोगाच्या कार्यालयात पोहोचण्यात येणाऱ्या अडचणींचा विचार करून राष्ट्रीय महिला आयोग आपल्या दारी उपक्रम सुरू केला आहे. या अंतर्गत जिल्हा स्तरावर होणाऱ्या महिला जनसुनावणीला चांगला प्रतिसाद मिळत आहे असं राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्ष विजया रहाटकर यांनी म्हटलं आहे. पुणे जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित महिला जनसुनावणी कार्यक्रमात त्या काल बोलत होत्या. आषाढी वारीला जाणाऱ्या भाविकांसाठी एसटीच्या पुणे विभागानं पाचशेहून अधिक अतिरिक्त गाड्यांचं नियोजन केलं आहे. स्वारगेट आगारातून या अतिरिक्त गाड्या सोडण्यात येणार असून भाविकांनी त्याचा लाभ घ्यावा असं आवाहन एसटी प्रशासनानं केलं आहे. पुण्यातील खडकी रेल्वे स्थानकाच्या नूतनीकरणाचं काम सध्या सुरू असून फलाट क्रमांक तीन आणि चारचं काम लवकरच पूर्ण होईल. नूतनीकरण पूर्ण झाल्यावर लांब पल्ल्याच्या आणखी काही गाड्यांना खडकीमध्ये थांबा मिळेल, तसंच काही गाड्या खडकी स्थानकातून सोडल्या जातील अशी माहिती रेल्वे विभागानं दिली आहे. पुणे जिल्हा मानांकन टेबल टेनिस स्पर्धेत बारा वर्षांखालील मुलांच्या गटात नक्ष महाजन यानं तर मुलींच्या गटात श्रीनिका उमेकर यांनी विजेतेपद मिळवलं आहे. या होत्या आतापर्यंतच्या ठळक बातम्या. यानंतरच्या ठळक बातम्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी.
उज्ज्वल आर्थिक भविष्याची अरेंजमेंट प्रसाद.